जय वकील फाउंडेशन मुंबई, उडवाडिया फाउंडेशन मुंबई व राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेडच्या वतीने RR Malpani मतिमंद विद्यालय, मगनपुरा येथे 18 वर्षांखालील मतिमंद मुलामुलींसाठी मेंदूविकार निदान व उपचार आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मुंबई येथील 30 ते 35 तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रोग्यांना मोफत सेवा देईल, अशी माहिती फाउंडेशनचे डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस ओमप्रकाश गिल्डा, कमल कोठारी, प्रकाश मालपानी उपस्थित होते.
जय वकील ट्रस्ट मुंबई आणि राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेडच्या संयुक्त विद्यमाने मागच्या 14 वर्षापासून 26वा बाल मस्तिष्क मेंदू विकार कॅम्प आम्ही चालवतो आहे. हा 26वा कॅम्प आहे. मागच्या 26 कॅम्पमध्ये आम्ही जवळपास 7,500 ते 8,000 मुलांना इथं चेकअप झालेला आहे. त्याच्यामधले जवळपास 2,500 ते 3,000 मुलं रिकवर होऊन ते आपल्या घरी व्यवस्थित राहत आहेत. या कॅम्पमध्ये आम्ही मानसिक आजारावर, जर लहान मुलांचे मेंदूचे विकार असेल, मतिमंदता असेल, ऑटिझम असेल, मुलाला उशिरा बोलणारे मुलं असेल, चालण्यामध्ये ज्यांना त्रास असेल किंवा जेनेटिकली डिसेबल्ड मुलं असतात, यांच्या सगळ्यांच्या आणि झटके येणं, झटके येऊन हात पायामध्ये वीकनेस येणं, अशा प्रकारचे कोणतेही आजार इथं आम्ही त्याच्यावर परीक्षण करून इलाज करतो. त्यासाठी इलाजाला जर गरज असेल तर आम्ही CT scan, MRI आणि बाकीच्या ब्लड टेस्टसुद्धा इथं आम्ही फ्री ऑफ कॉस्ट किंवा अगदी कन्सेशनल रेटमध्ये आम्ही करतो. त्यासोबतच ज्या मुलांना गरज असेल आणि ते गरजू असेल, त्यांना आपण 6 महिन्याचं मेडिसिनसुद्धा इथून संस्थेमार्फत, जय वकील ट्रस्ट आणि उडवाडिया ट्रस्टमार्फत आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो. ह्या कॅम्पमध्ये आत्तापर्यंत केवळ मेंदूचेच आजार नाही, लहान मुलांच्या हाडांचे सुद्धा जे कोणी मुलं असतील, ज्यांना चालण्यामध्ये व्यवस्थित चालता येत नसेल किंवा हाडांचे विकार असतील, त्याच्यासाठी सुद्धा मुंबईवरून एक्सपर्ट डॉक्टर येतात, डोळ्यांचेही एक्सपर्ट डॉक्टर येतात. त्यांच्या सगळ्यांच्या तपासण्या होऊन ज्यांना गरज असेल ऑर्थोपेडिकच्या, त्यांना तिथं होऊन ऑपरेटसुद्धा आम्ही मुंबईला जाऊन करून घेतो. तर अशा सगळ्या मुलांना, सगळ्या पालकांना माझं आव्हान राहील की हे कॅम्प आता या 19, 20, 21 सप्टेंबरला RR Malpani शाळेमध्ये आयोजित केलेले आहे, ज्याचे टायमिंग सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत रोज राहणार आहे. त्याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. रजिस्ट्रेशनसाठी ज्यांना कोणी गरजू आहेत त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावं, कारण की याच्यामध्ये आम्ही नवीन 200च्या वर पेशंट घेत नाहीत, कारण की त्यांना पूर्ण डिटेल इन्व्हेस्टिगेशन लागतं. तर सगळ्यांना आव्हान राहील की त्यांनी लवकरात लवकर येऊन मालपाणी शाळेमध्ये आपल्या मुलांचं नाव रजिस्टर करून या कॅम्पचा भरपूर फायदा घ्यावा.